आज रविवार आठ डिसेंबर दोन हजार चोवीस. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. तिबिरिय कैसर ह्याच्या राज्याच्या पंधराव्या वर्षी पोंती पिलात यहुदीचा अधिकारी होता. हेरोद गालिलीचा मांडलिक, त्याचा भाऊ फिलिप हा इतुरिया आणि त्राखोनिती ह्या देशांचा मांडलिक आणि लुसनिया अबिलेनेचा मांडलिक होता आणि हन्ना व कैफा हे प्रमुख याजक होते. तेव्हा जकर्याचा मुलगा योहान ह्याला रानात देवाचे वचन प्राप्त झाले. मग तो यार्डेनजवळच्या सगळ्या प्रदेशात पापांच्या क्षमेसाठी पश्चाताप करून बाप्तिस्मा घ्यावा अशी घोषणा करीत फिरला. हे यशया संदेष्ट्याच्या पुस्तकात जसे लिहिले आहे त्या त्याप्रमाणे झाले ते असे. अरण्यात घोषणा करणाऱ्याची वाणी झाली ती अशी, परमेश्वराचा मार्ग तयार करा, त्याच्या वाटा नीट करा. प्रत्येक खोरे भरेल, प्रत्येक डोंगर आणि टेकडी सकल होईल, वाकडी सरळ होतील, खडकालीच्या वाटा सपाट होतील आणि सर्व माणसे देवाने केलेले तारण पाहतील. चिंतन. आज आपण आगमन काळातील दुसरा रविवार साजरा करीत आहोत. बारुक संदेष्टा आजच्या पहिल्या वाचनातून प्रभूच्या येण्याची घोषणा करीत आहे. परमेश्वर येऊन येरुशलेमेला त्याचे गौरव देणार आहे. परमेश्वराची दया आपणांवर झाली आहे. आजचे शुभवर्तमान आपणास सांगते की प्रभू येशूची इस्रायलला प्रकट होण्याची वेळ आली तेव्हा योहान बाप्तिस्ता अरण्यांमध्ये प्रकट होतो आणि लोकांसाठी पश्चातापाच्या बाप्तिस्म्याची घोषणा करतो. अरण्यात घोषणा करणाऱ्याची वाणी ही योहान बाप्तिस्ताची ओळख होती. तो प्रभूचा मार्ग तयार करण्यासाठी आला. आगमनकाळ आपणास प्रभू येशूच्या देहरूपात येण्याची आठवण करून देतो आणि कालाच्या शेवटी प्रभू परत येणार आहे याची देखील आठवण करून देतो. प्रभूला स्वीकारण्यासाठी आपण कितपत तयारी केली आहे?